Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. प्रत्येकाला वाटतं की आपला खिसा पैशांनी भरलेला असावा, परंतु काय होतं म्हणजे महिन्याचा पगार येतो आणि 30 तारखेपर्यंत तो पगार राहतो. 30 तारीख यायच्या आधीच आपला पैसा संपून जातो, म्हणजे खिसा रिकामा राहतो. तर आपल्याला असं वाटत असतं आपला खिसा नेहमी पैशांनी भरलेला असावा. तर तुम्हाला असं वाटतं का की म्हणजे माझा खिसा नेहमी पैशांनी भरलेला असावा, मला पैशांची कधी कमतरता भासू नये, असं तुम्हालाही वाटतं का? तर हा उपाय तुमच्यासाठी आहे. उपाय म्हणजे तुम्हाला फक्त एकच गोष्ट करायची आहे. एक वस्तू आहे, ती वस्तू तुम्हाला तुमच्या वॉलेटमध्ये, तुमच्या पर्समध्ये ठेवायची. ती वस्तू जर तुम्ही तुमच्या पर्समध्ये किंवा वॉलेटमध्ये ठेवली, कायम तुमच्यासोबत राहू दिली, तर तुमचा खिसा नेहमी पैशांनी भरलेला राहील, यात काही शंकाच नाही. तर आज मी तुम्हाला ती वस्तू कोणती आहे, कशा पद्धतीने तुम्हाला ती तुमच्या वॉलेटमध्ये किंवा पर्समध्ये ठेवायची आहे याबद्दल थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पैसा आपल्याला खूप गरजेचा आहे, त्यासाठी आपण कष्ट करत असतो आणि जो कष्ट करतो त्याच्या पाठीशी स्वामी समर्थ महाराज नक्कीच उभे असतात. परंतु कष्टासोबत आपल्याला काही दुसऱ्या गोष्टीसुद्धा असतात की म्हणजे आपले कर्म. आपण जर कर्म चांगले करत आहोत आणि दुसऱ्यांची निंदा करत नाही, म्हणजे एक चांगले व्यक्ती आहोत आपण, तर आपल्याला पैशांची कधी कमतरता भासणार नाही. म्हणजे आपल्याकडे आपण कष्ट करतोय म्हणून आपल्याकडे लक्ष्मी राहील असं होत नाही. तर जरी आपण कष्ट करतोय, पैसा कमवण्यासाठी आपण सगळ्या काही गोष्टी करतोय, तरी लक्ष्मी आपल्याकडे राहणार नाही, कारण आपले कर्म वाईट आहेत. लक्ष्मीला फक्त म्हणजे लक्ष्मी येण्यासाठी आपण फक्त कष्ट करायला पाहिजे हा विचार आपण सोडायला पाहिजे. बऱ्याच जणांना असं वाटतं की मी कष्ट करतो, मी खूप मेहनत घेतो, तर लक्ष्मी माझ्याकडे येणारच आहे, मला पैशांची कधीच कमतरता भासणार नाही. पण असं होत नाही. लक्ष्मीला सगळ्याच गोष्टी लागतात. ती त्याच घरात राहते ज्या घरात लोकांचे कर्म चांगले असतील, ते कोणाची निंदा करत नाही, अशाच घरात लक्ष्मी वास करते. तर तुम्ही खूप कष्ट घेत आहात, तुमचे कर्म चांगले आहेत, परंतु तुम्हाला पैसा पुरत नाही. तुमचा खिसा म्हणजे तुमचा पगार येतो आणि पगार महिना संपण्याआधीच संपून जातो, पैसा तुमच्याकडे राहतच नाही. किंवा तुम्हाला असं वाटतं सेव्हिंग व्हावी माझी, माझ्याकडे पैसा खूप असावा, माझा खिसा पैशांनी भरलेला असावा.
असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा, परंतु स्टार्टिंग टू एंड म्हणजे कुठेही स्किप करू नका. स्किप केलं की काय होतं, मग व्हिडिओ व्यवस्थित कळत नाही आणि मग कमेंट्स येतात की म्हणजे ताई असं करायचं का तसं करायचं. आणि व्हिडिओ बघितल्यानंतर त्या गोष्टी करत चला. मी जे व्हिडिओमध्ये सांगते ती गोष्ट व्हायला पाहिजे, तर तुम्ही ते करावं. आणि कुठली गोष्ट बघा आपण करतो ना त्यानंतरच होतं. आता बऱ्याच जणांना असं वाटेल की असं असतं का, खिशात म्हणजे कुठली वस्तू ठेवली किंवा पर्समध्ये ठेवली तर काय पैसा येतो का, असं होतं का? होतं. म्हणून मी आधीच सांगितलं, जर तुम्ही कष्ट करणार तरच तुमच्या खिशात ही वस्तू ठेवल्यानंतर पैसा येणार आहे. आणि जर विश्वास नाही ना तर हा व्हिडिओ बघूच नका तुम्ही. विश्वास असणं खूप गरजेचं असतं प्रत्येक गोष्टीवर. आणि ज्या गोष्टी मी स्वतः करते मला त्यावर विश्वास बसतो तरच मी त्या तुम्हाला गोष्टी देत असते. असं काही मी तुम्हाला देत नाही. मला जी गोष्ट योग्य वाटते म्हणजे मला त्याचा फायदा होतो त्यानंतर मी तुम्हाला देत असते. कारण आपल्या महाराजांनी सांगितलेलं आहे की म्हणजे आपण स्वतःचा फायदा करत आहोत, आपण सेवा करतो किंवा आपण चांगल्या गोष्टी करत आहोत तर त्या इतरांना सुद्धा द्याव्या. आपण जसं आपलं कल्याण होतं तसं दुसऱ्यांचं कल्याण व्हावं असाच प्रत्येक स्वामी सेवेकरी विचार करत असतो. आणि प्रत्येक स्वामी सेवेकरांनी हेच करायचं असतं, आपला फायदा होतो दुसऱ्याचाही फायदा करायचा. त्याच पद्धतीने मी मला जे म्हणजे कुठली गोष्ट मी केली, सेवा केली, उपाय केला तर मला फायदा होतो, मग मी तो तुमच्यापर्यंत पोहोचवते, म्हणजे तुम्हालाही त्याचा फायदा व्हावा असं मला वाटतं. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला एक तेजपान घ्यायचं आहे. आता तेजपान सगळ्यांनाच माहिती आहे, मसाल्याच्या पदार्थांमध्ये आपण ते वापरतो. आणि तेजपान जेव्हा आपण घेतो तर त्याच्यापासून आपण भरपूर उपाय करू शकतो. तेजपानवर मी एक उपाय सुद्धा केलेला आहे, तर तो बऱ्याच जणांचा सक्सेस झालेला आहे. माझा झाला म्हणूनच मी दिलेला आहे, परंतु विश्वास बसत नाही ना, म्हणून मग मला म्हणजे बऱ्याच जणांना सांगावं लागतं. मग ते उपाय करतात, त्यानंतर मला कमेंट्स करतात आणि कमेंट्सवर सगळ्यांना मग विश्वास बसतो. तर तो व्हिडिओ मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देईल, तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर तेजपान हा मसाल्यातला असा पदार्थ आहे की त्याच्यापासून आपण जर काही उपाय केले तर आपल्याकडे लक्ष्मी खेचली जाऊ शकते. म्हणजे आपण लक्ष्मीला खेचून आणू शकतो, लक्ष्मी आपल्याकडे येऊ शकते, पैशांची आपल्याला कमतरता भासणार नाही. असा हा प्रभावशाली पदार्थ आहे मसाल्यातला. तर हा तेजपान, तर हे तेजपान तुम्हाला घ्यायचं आहे. तेजपान कुठे तुटलेलं फुटलेलं किंवा पिवळं पडलेलं नसावं, अगदी म्हणजे फ्रेश असावं. नसेल तर तुम्ही नवीन मार्केटमधून घेऊन या आणि वापरलेलं नसावं. आता कसं होतं, किचनमध्ये आपण म्हणजे लेडीज स्वयंपाक करतात, काही वेळा आपण बिना आंघोळीचं करतो, म्हणजे आंघोळ न करता त्या तेजपानला हात लावला जात असेल किंवा मग पिरियडच्या वेळेला त्या तेजपानला हात लावला जातो. तर असं करायचं नाही, तुम्ही नवीन आणा आणि ते तेजपान तुम्हाला घ्यायचं आहे, व्यवस्थित बघून घ्यायचं, ते तेजपान घ्यायचं आणि ते तेजपान घेतल्यानंतर तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. फक्त एकदाच तुम्हाला ही गोष्ट करायची आहे, रोज रोज करायची नाही. देवघरासमोर बसायचं, धूपदीप लावायचा आणि हातात तेजपान घ्यायचं आणि तेजपान हातात घेतल्यानंतर तुम्हाला 21 वेळा विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र आणि कुबेर मंत्र 21 वेळा म्हणायचा आहे. फक्त 21 21 वेळा एक एक मंत्र तुम्हाला म्हणायचं आहे आणि ते तिघं मंत्र तुम्हाला नित्यसेवाच्या आपल्या ग्रंथात मिळून जातील. तिघं मंत्र 21 21 वेळा म्हटल्यानंतर लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची की लक्ष्मी माता, मी खूप प्रयत्न करतो परंतु माझ्याकडे पैसा येतच नाही, माझा खिसा रिकामा होऊन जातो, तर माझ्या पैशांची आवक वाढू दे, माझ्या पैशांमध्ये वाढ होऊ दे, माझ्याकडे जास्तीत जास्त पैसा होऊ दे, मला पैशांची खूप गरज आहे, माझी दरिद्री घेऊन जाई आणि माझ्या घरात तू प्रवेश कर, दरिद्री काढ आणि तू माझ्या घरात ये, असं लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची. आणि त्यानंतर ते तेजपान तुम्हाला तुमचं म्हणजे तुमच्या खिशामध्ये तुम्ही ठेवू शकता, तो वॉलेटमध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही पर्समध्ये ठेवू शकता. आता हा उपाय तुम्ही केला तर पैसा तुमच्याकडे येणार आहे, तुमचा खिसा भरलेलाच राहील. थोडासा आवाज खराब येत असेल, मी की आवाज करतो आहे. तर ठेवत असताना काय करायचं, पैसा तुमच्या खिशात ठेवायचा. म्हणजे आता खिशात तुम्ही तेजपान ठेवला आणि तुमच्या खिशात पैसेच नाही तर त्याचा काहीच उपयोग नाही. तुमचं वॉलेट असेल, पर्स असेल, खिसा असेल, त्यात पैसा असावा असते, पैसाच पैशाला खेचून आणत असतो. तर तुमच्या खिशात तुम्ही पैसे ठेवा आणि त्यानंतर तेजपान ठेवा. रिकाम्या खिशात किंवा रिकाम्या पर्समध्ये तुम्ही तेजपान ठेवू नका. हा उपाय स्त्रियासुद्धा करू शकता, पुरुषसुद्धा करू शकता, पण वेगवेगळं करा. म्हणजे आता तुम्ही तुमच्यासाठी करणार तर तुम्ही हा मंत्र म्हणायचा, तेजपान तुम्हाला तुमचं घ्यायचं आहे. पुरुषांनी करणार तर पुरुषांनी वेगळं तेजपान ठेवायचं, मुलांनी करायचं, जे मुलं कमवत असतील तर त्यांनी वेगळं तेजपान घ्यायचं, वेगळा मंत्र. म्हणजे स्वतःने स्वतःसाठी हा उपाय करायचा आहे. म्हणजे स्वतःच ते तेजपान आपण सिद्ध करायचं आणि त्यानंतर ठेवायचं. बस ते तेजपान तुम्हाला दररोज तुमच्या पर्समध्ये, खिशामध्ये किंवा वॉलेटमध्ये ठेवायचं, दुसरं काहीच करायचं नाही. पूजा वगैरे करायची काही गरज नाही, कायम तुमच्याजवळ ठेवा. महिनाभर तुम्ही हे तेजपान तुमच्या जवळ ठेवा, बघा पैसा कसा खेचला जाईल तुम्हाला काही कळणार नाही. तुमच्या पैशांमध्ये वाढ होईल, तुम्हाला पैशांचे प्रॉब्लेम येणार नाही. असा हा प्रभावशाली उपाय आहे. तर आजपासून तुम्ही तेजपान ठेवायला सुरुवात करा. आणि आपलं फेसबुकचं आणि इंस्टाग्रामचं पेजसुद्धा आहे, तर त्या पेजची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देते, तिथून तुम्ही मला फॉलो करू शकता. तर अतिशय छोटीशी माहिती ती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.